नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत सावंतवाडीमध्ये आणि आता वाजले आहेत सकाळचे सात. आपण जाणार आहोत नरेंद्र डोंगर एक्सप्लोअर करायला. सो बघूया आता नरेंद्र डोंगर कसा आहे. खूप वर्षापासून आम्ही नरेंद्र डोंगरात नाही गेलो आहे आणि तुम्ही इकडनं बघू शकाल, थोडासा तुम्हाला दिसत असेल, तो जो दिसतोय ना तो आहे नरेंद्र डोंगर. मस्तपैकी असे ढग आले आहेत. तर आता जाऊया आपण आणि बघूया काय काय आहे तिथे. ही बघा, ही आहे सावंतवाडीची मिलाग्री हायस्कूल आणि हा परिसर. खूप जुनी ही शाळा आहे. तर आता आपण आहोत सावंतवाडीतल्या सालाईवाड्यामध्ये आणि ही जुनी घरं बघू शकता तुम्ही. हे बघा, एक सुंदर घर बघू शकता तुम्ही, जुन्या काळातलं, छान असं मेंटेन केलं आहे. तर मित्रांनो, आता ऑलमोस्ट आपण नरेंद्र डोंगराच्या पायथ्यापर्यंत येऊन पोचलो आहे आणि इथे हा बघू शकता, जर तुम्ही सावंतवाडीतले असाल तर तुम्हाला माहिती असेल, हा आहे होळीचा खूट. ही जी जागा आहे ना, हिला म्हणतात होळीचा खूट. आता आपल्याला इथून दोन रस्ते दिसत आहेत, एक उजवीकडे आणि एक डावीकडे. आपल्याला आता डाव्या साईडला जायचं आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण इकडनं थोडासा असा ट्रेक करत आलो. ट्रेक नाही बोलता येणार, नॉर्मल असा रस्ता आहे, पण एकदम चढण आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही घनदाट जंगल. आणि आता थोड्याच वेळावरती आपण पोचत आलो आहोत जो नरेंद्र डोंगराचा मेन स्पॉट आहे, म्हणजे तिथे मारुतीचं मंदिर आहे. आणि अशी खूप काळा खूप काळापूर्वी येऊन पडलेली दगड आहेत, मोठी मोठी खडकं. सो बघूया आता आपण. मी मी बऱ्याच वर्षानंतर नरेंद्र डोंगरावरती आलो आहे. सो लहान असताना आम्ही दरवर्षी जेव्हा आपण गावी यायचो तेव्हा नरेंद्रावरती यायचो. हे बघा, हे इथून पण आता ह्या लोकांनी इथून वरती आहे, बाग आहे आणि छान असं इथून बनवलं आहे वरती. सो आता आपण इथे जाऊया आणि एक्सप्लोर करूया. वा, खूपच सुंदर. हे बघा मित्रांनो, ही जी खडकं आहेत ना माझ्या उजव्या साईडला, ती तुम्ही बघू शकता. बापरे, कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होणार नाही, पण खूप काळापूर्वी ही खडकं इथे येऊन पडली आहेत आणि ही खडकं अशीच एकावर एक पडली आहेत. तर मित्रांनो, लहान असताना आम्ही जेव्हा यायचो तेव्हा ह्या खडकांवरती चढून आम्ही वर वरपर्यंत जायचो आणि बऱ्याचशा अशा मेमरीज आहेत ह्या नरेंद्र डोंगरावरच्या. आणि आज खूप वर्षानंतर आपण परत एकदा नरेंद्र डोंगरावर आलो आहे आणि ही सुंदर असं नरेंद्र डोंगर आणि हा आजूबाजूचा परिसर.
हे बघा, हे आहे आपलं मारुतीचं मंदिर. बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे कुंड पाहायला मिळतात, जसं की डोंगरावरनं पाणी वाहत येतं आणि ते इथे आपण बघू शकतो. चला या बघूया आता आपण. हे बघा, बऱ्याच ठिकाणी असे कुंड केले आहेत आणि ह्यातलं पाणी हे एकदम स्वच्छ पाणी आहे. हे पाणी तुम्ही पिण्यासाठी पण वापरू शकता. वा, इथून मित्रांनो आपल्याला मोती तलावाचा पूर्ण व्ह्यू मिळतो, पण सध्या आता ढग आल्यामुळे आपल्याला तो दिसत नाही आहे.
हे बघू शकता मित्रांनो, ॲज युजल आपल्याला इथे पण सगळं प्लॅस्टिक टाकलेलं दिसतंय आणि या सुंदर निसर्गाची शोभा यांनी पूर्णपणे घालवून टाकली आहे कचऱ्यानी. सो सावंतवाडी वन विभागाला याबद्दल काहीतरी सोयी सुविधा केल्या पाहिजेत. इथे साईडला कुठेतरी कचरा कुंडी किंवा असं काहीतरी बनवलं पाहिजे. सो इथे येणारे लोक आजूबाजूला कचरा न टाकता त्या कचरा कुंडीमध्ये कचरा टाकतील. बघूया मित्रांनो इकडे काय कर केलं आहे. इथे अजून काहीतरी करण्याचा प्रकल्प दिसतोय ह्यांचा. बघा इथे वन विभाग सावंतवाडी, नरेंद्र डोंगर उद्यान, प्रवेश शुल्क दुचाकी वीस रुपये, चार चाकीसाठी पन्नास, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सात. सो इथे काहीतरी बनवण्याचा उद्देश आहे या लोकांचा. सध्या हे बंद आहे.